सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अमळनेरच्या जुनोने शिवारातील वनक्षेत्रात भीषण आग, 22 हेक्टर जंगलाला आगीचा विळखा. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील जुनोने शिवारातील वनक्षेत्राला आज अचानक आग लागली आहे. या भीषण आगीत तब्बल 22 हेक्टर वनक्षेत्र आगीच्या विळख्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीचे नुकसान झाले. आग लागल्याची माहिती मिळताच अमळनेर नगर परिषदेचे 2 अग्निशमन बंब, वन विभागाचे कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. सध्या आग कशामुळे लागली याचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाहीये. या आगीत मोठे नुकसान झाल्याचे वन विभागाच्या प्राथमिक पाहणीतून समोर आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.